लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक Shri Ashok Babar sir, Islampur. Mobile number 8329561698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. कुरळप बाबर मळ्यात बिबट्याचा कुत्र्यावर हल्ला, भर वस्तीत बिबट्याची दहशत, नागरिकातून भीतीचे वातावरण. कुरळप तालुका वाळवा येथील पूर्व दिशेस असणाऱ्या 200 ते 300 लोकवस्तीच्या बाबर मळ्यातील उत्तम अशोक पाटील यांच्या पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला. यामध्ये कुत्र्याच्या पोटाचा भाग बिबट्याने खाऊन टाकला. ही घटना शुक्रवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास घडली. यामुळे बाबर वस्तीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील 8 ते 10 दिवसांपासून या परिसरात बिबट्याचा वावर असून शेतकऱ्यांचे पशुधन व कुत्र्यांवरील हल्ले वाढले आहेत. यामुळे शेतकऱ्यांनी जीवापाड जपलेल्या पशुधनाची या बिबट्यांमुळे मोठी हानी होत आहे. वनविभागाने तात्काळ लक्ष घालून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यातून मागणी होत आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असल्याने पिके वाचवण्यासाठी शेतकरी वर्ग रात्रभर शेतात पाणी पाजण्यासाठी ऊस पिकात फिरत असतात. मात्र ऊस पिकात बिबट्याचा वावर असल्याने शेतकऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. ज्या ठिकाणी कुत्रे बांधले होते तेथून अवघे 10 फुटाच्या अंतरावर शर्यतीचे अंदाजे 6 लाख रुपये किमतीचे खिलारी म्हैसूर जातीचे अदत खोंड बांधले होते. कुत्र्यावर हल्ला केला तेव्हा चुकून बिबट्याची नजर या खोंडावर पडली असती तर पाटील यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असते. यामुळे दैव बलवत्तर म्हणूनच खोंडाचा जीव वाचला अशी घटनास्थळी चर्चा सुरू होती. तर या वस्तीवर लहान मुलांची संख्या मोठी असून उकाड्यामुळे लहान मुले रस्त्यावर खेळत असतात. अशा वेळी चारी बाजूनी असणाऱ्या मोठ्या ऊस पिकात दबा धरून बसलेल्या बिबट्याचा या मुलांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. याची वनविभागाने गांभीर्याने दखल घेऊन बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यातून मागणी होत आहे.
मी उत्तम अशोक पाटील, राहणार कुरळ बाबर वस्ती.
तर वनरक्षक विशाल डुबल व सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आहे.
इथं रात्री सकाळी पहाटेची बिबट्या आला होता. इथं येऊन नमस्कार, मी उत्तम अशोक पाटील, राहणार कुरळप बाबर वस्ती. इथं रात्री सकाळी पहाटेची बिबट्या आला होता. तिथं येऊन आमचं कुत्रं वस्तीला फाडलेलं आहे. आज इथं भर वस्तीमध्ये बिबट्या पहाटेची येऊन गेला आहे. मग इथं बिबट्याचं काहीतरी वन विभागावाल्याने बंदोबस्त केला पाहिजे. इथं माणसं असतात, जनावर असतात, भर वस्तीत आहे, इथं वस्ती जास्त आहे. इथं येऊन बिबट्या गेला आहे पहाटे 5, 5:30च्या दरम्यान.
इथं बांधलेलं होतं कुत्रं साखळीनं, ते बांधलेल्या कुत्र्याच्या वरती हल्ला करून पोट फाडून गेला बिबट्या.
मी बाबा जमाल बोलतोय मी. या इथं भोवत्याने सगळे जनावर बारकी आहेत, वस्ती आहे आणि 5:30 वाजता बिबट्याने खाल्लेला आहे. जे प्रत्यक्ष आम्ही बघितले आणि ह्याचा बंदोबस्त काय लावला पाहिजे. लाईटीची दिवसा लाईट, रात्री लाईट दिली पाहिजे आम्हाला काय तर, आणि काय तर सोय केली पाहिजे. पाहिजे रात्री लाईट दिली पाहिजे, काय तर सोय केली पाहिजे. आणि मला ते भीतीचं वातावरण तंग झालेलं आहे.